Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, MBBS तसेच BDS cap round 3साठी जो काही रिवाइज्ड शेड्यूल आहे तो CET सेलमार्फत पब्लिश करण्यात आला आहे. या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर 23 पाहू शकतो. जर आपण या नोटीसला खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जो काही ऑल इंडिया कोटा आणि स्टेट कोटा आहे त्याचा शेड्यूल बदलण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण हा नवीन शेड्यूल पाहू शकतो. नवीन शेड्यूल प्रमाणे जे काही ऑनलाईन REGISTRATION आहे ते आपण पाहू शकतो. 25 ऑक्टोबर 2025 रोजी होतील आणि यासाठी विद्यार्थ्यांना रात्री 12 वाजेपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांचे यापूर्वी REGISTRATION राहिलेले असतील किंवा ज्या विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड 2 मध्ये मिळालेली जागा घेतली नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांना नवीन REGISTRATION करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण हा 2 नंबरचा पॉइंट पाहू शकतो. जी काही कंबाईन मेरिट लिस्ट आहे ती 27 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर केली जाईल व परत एक वेळेस जी काही चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे ती सुरू होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी चॉईस फिल केलं होतं त्या विद्यार्थ्यांना जर त्यामध्ये काही आणखी कॉलेज ॲड करायचे असतील तर असे विद्यार्थी चॉईस एडिट करू शकतात व ज्या विद्यार्थ्यांची चॉईस फिल राहिली होती असे विद्यार्थी नव्यानं चॉईस फिल करू शकतात. या ठिकाणी आपण हा वेळ पाहू शकतो. 27 ते 28 ऑक्टोबर रात्री 12 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना चॉईस फिलसाठी वेळ देण्यात आलेला आहे व या राऊंडचे जे निकाल आहेत ते 30 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर होतील व ज्याही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 3 मध्ये जागा मिळेल असे सर्व विद्यार्थी 31 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर 2025 या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, आपण या सूचना या ठिकाणी पाहू शकतो. 1 नंबरची जर आपण सूचना पाहिली तर ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी REGISTRATION केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना REGISTRATIONची गरज नाही अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 2 मध्ये सीट मिळाली होती परंतु त्या विद्यार्थ्यांनी ती सीट जॉईन केली नाही किंवा कॅन्सल केलेली आहे अशा विद्यार्थ्यांना परत एक वेळेस जो काही त्यांचा ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो अनलॉक करायचा आहे आणि पेमेंट करायचा आहे तरच असे विद्यार्थी कॅप राऊंड 3 साठी पात्र असतील. इतर जे काही नियम आहेत ते तुम्ही व्हिडिओला पॉज करून व्यवस्थितरित्या वाचू शकता. तर फायनली आता विद्यार्थी आणि पालकांची आतुरता संपलेली आहे, कारण हा जो राऊंड होता तो 17 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर होणार होता, परंतु काही कारणास्तव हा राऊंड जवळपास 15 दिवस डिले झालेला आहे व या राऊंडचे निकाल आता 30 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर होतील. या संदर्भात जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना MBBS व BDS प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नाव नोंदणी करू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.